डोंबिवली हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला स्थगिती, मनसेचा जल्लोष. हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला स्थगितीनंतर डोंबिवलीत मनसेने जल्लोष केलाय. डोंबिवलीत मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि डान्स करीत आनंद साजरा केलाय. यावेळी महेश मांजरेकर आणि राज ठाकरे यांचे पॉडकास्ट देखील दाखवण्यात आले.
तुम्ही या ना साहेब पुढे.
मी आहे ना आता.
हा, आज इंद डोंबिवली पूर्वेला इंदिरा गांधी चौकामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची मुलाखत महेश मांजरेकर यांनी घेतलेली दाखवली. या मुलाखतीमध्ये सन्माननीय राजसाहेबांनी स्पष्ट मराठी माणूस आणि महाराष्ट्राबद्दलची भूमिका व्यक्त केली. राज्य शासनाने महाराष्ट्राला कशा पद्धतीने स्वार्थापोटी खड्ड्यात घालायचं या भूमिकाही त्यांनी स्पष्टपणे केला. राज्य राजसाहेबांची भूमिका स्पष्ट आहे. मी हिंदू जरूर आहे, पण महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला किंवा मराठी भाषेला कोणी नख लावण्याचा प्रयत्न केला की मी अंगावर धावून जाईन. आज राज्य शासनाला सुद्धा पहिलीपासून हिंदी त्यांनी सक्त केलेली शा शालेय पाठ्यपुस्तकामध्ये ती सुद्धा आज रद्द झाली. या निमित्ताने आज महाराष्ट्र सैनिकांचा आणि सन्माननीय महाराष्ट्र राजसाहेबांचा हा विजय आहे आणि त्या जल्लोषच या मुलाखत दाखवून या ठिकाणी आम्ही साजरी करतोय.